नमस्कार मी दिनराज बागमारे आपण पाहताय जय भारत न्यूज जत नगरपालिकेसाठी अनेक दिग्गज उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज भरण्याला सुरुवात केली आहे आणि जत नगरपालिकेच्या या निवडणूक रिंगणामध्ये हे सर्वाधिक जे उमेदवार चर्चेमध्ये आहेत ते म्हणजे ज्येष्ठ नेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि जत नगरीचे कुटुंबप्रमुख सुरेशराव शिंदे सरकार तर सुरेशराव शिंदे सरकार यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप होते संग्राम जगताप मच्छिंद्रना वाघमोडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सुरेशराव शिंदे सरकार यांनी जत शहरातील कायदा व सुव्यवस्था यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे जत शहरामधली जी गुंडगिरी दहशत आहे तर ती मोडून काढण्याची आवश्यकता असल्याचं पुन्हा एकदा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि शहरातील महिला माता भगिनी आणि मुलींच्या सुरक्षेविषयी चिंता व्यक्त केलेल्या आहे त्याचबरोबर विलासराव जगताप यांनी सुद्धा एक गंभीर प्रकारचे आरोप केलेले आहेत जे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरू इच्छित आहेत उमेदवारी अर्ज भरण्याची यांची इच्छा आहे अशा व्यक्तींच्यावरतीसुद्धा आता दबाव तंत्राचा अवलंब केला जात आहे त्यांना धमकावण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्यामुळं ही कायदा आणि सुव्यवस्था शहरातील कुठेतरी बिघडत चाललेले आहे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे पाहूया काय म्हणाले ते घरे चिन्हावरती मी मार्ग भरलेला आहे निश्चितपणानं या शहराचा विकास करण्यासाठी जगताप साहेबांच्या नेतृत्वकाली निश्चितपणानं जेव्हा झेरो करू आम्ही जसं माझं सोसायटी जत विकास सोसायटीला देवी ते तेरा झेरो करून आम्ही चौदा पंधराच्या फरक शेटा आणल्या त्याच पद्धतीनं या करू अतिशय चांगलं असं वातावरण आहे नगरपालिकेचं आता जे बिघडलेलं वातावरण आहे या शहरात जी गुंडगिरी दहशत होळी हिंदू जे चालू आहे ते निश्चितपणानं थांबवण्याचा था। आटोकाट प्रयत्न आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाने करू आज व्यापारी असोत आमच्या माता भगिनी असोत यांना जतमध्ये जेवण राहणं अवघड झालेलं आहे फक्त प्रत्येक गोष्टीत वर्गाने अनपद वर्गाने असेल आणि कुठले वर्गाने असेल गुन्हात्मते नेत्याचा वाढदिवस असेल फक्त आता लग्नाची वर्गणी मागायची तेवढी शिल्लक राहिली आणि ती मागू म्हणून आमचं कारण शक्यता नाही आज आमच्या मुली ज्या शाळेला जातील हायस्कूलला असतील कॉलेजला असतील त्या शाळेतून परत दिवसपर्यंत त्यांच्या आईवडिलांच्या जेव्हा जीव आहे माझी मुलगी शाळेतून व्यवस्थित परत येईल का नाही अशा पद्धतीची गुंडगिरी आणि दहशत या जग सारख्या शहरात चालू झालेल्या आणि ते जगताप साहेबांच्या आणि आमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी निश्चितपणानं पाहिजे हा बारा दिवसातून पाणी येते ते निश्चितपणानं आम्ही रोज पाणी देण्याचा प्रयत्न करू निश्चितपणानं देऊ या जत नगरपालिकेचा जो विकासाचा गाडा हा चिखलात रुतलेला आहे तो निश्चितपणानं जगतापसाहेब आम्ही जगतापसाहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं अजितदादाच्या पक्षातून राष्ट्रवादीचं आमचं घड्याळ आहे त्या माध्यमातून हो निश्चितपणानं या जत जेलमध्ये राहणाऱ्या आमच्या माता भगिनींना निश्चितपणाला न्याय देऊ ही हो बाई मी आपल्याला देतो आणि थांबतो जय राष्ट्रवादी जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेससाठी अजितदादाकर यांच्याबाबत आम्ही सक्षम त्यानं जतवासियांना दिलेलं आहे जत शहरामध्ये जे अस्वच्छता आहे गुन्हेगिरी वाटेल आहे व्यापाऱ्यामध्ये दहशत आहे एवढंच नाही तर जे उमेदवारी फॉर्म भरायला जातात त्यांना फॉर्म भरू नये म्हणून त्यांच्यावर दहशत निर्माण केली जाते त्यांना दबाव तंत्र केला जातो आहे त्यामुळं कुठल्याही दबावला न बळी पडता आमचं पॅनल स्वतंत्र झालेलं आहे तो जत शहरामध्ये जे दबाव तंत्राचा जो प्रयोग चालू आहे तो निश्चितपणे वाईट आहे आणि जतच्या जनतेला जतचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अजितदानाकडे अर्थ खात आहे त्यामुळे त्याच्या विकासासाठी पैशाचं कमी पडणार आहे आणि आम्ही जास्तीत जास्त निधी जतवासियांना आणून देण्याचं काम त्या राष्ट्रवादी अजितदादाच्या गटामार्फत करू आणि जनतेनं आम्हाला आम्ही एक सक्षम पॅनल एक वैचारिक पातळीवर आणि विकासासाठी एक चांगलं पॅनल आम्ही अजितदादा गटांत तयार केलेलं आहे त्या गटाला जनतेने स्वयंपूर्ण पाठिंबा द्यावा आणि आशीर्वाद देऊन मोठ्या संख्येनं आमच्या पॅनलला निवडून द्यावा अशा प्रकारचे ग्वाही करतो त्याच पद्धतीनं आमच्याबरोबर ब बसपाचा गट आमच्यासोबत आहे त्यांना पण आपण पन दोन शिटा दिलेल्या आहेत बाकीच्या सर्व सीटावर आम्ही सक्षमाचं कारण केलेलं आहे बसपा आणि राष्ट्रवादी हे दोन्ही मिळून आम्ही जगमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करू सर्वांगीण विकास करू अशी ग्वाही देतो आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आम्ही विनंती करतो आमच्या या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचं नव्हे जिल्ह्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं ला आहे आणि आता महायुतीचा एक घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या वतीनं सुरेशराव शिंदे सरकार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे माझे आमदार विलासराव जगताप हे त्यांच्यासोबत होते आणि त्यामुळं आता या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस निर्माण होईल असं चित्र निर्माण झालेलं आहे पण ही लढत तिरंगी होणार आता जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे